सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Hingnavedhe येथे शेतमजुरांना घेऊन जाणाऱ्या चारचाकी वाहनास मोठ्या अवजड वाहनाला जोरदार धडक दिल्यानं दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला, तर एकाची परिस्थिती अत्यंत गंभीर असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात तर उर्वरित मजुरांवर महापालिकेच्या नवीन बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 22 फेब्रुवारी रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजता ही घटना घडली आहे. गंगा पाडळी येथून कोबी कापण्यासाठी 9 शेतमजूर हे सुमो कंपनीच्या छोट्या चारचाकी वाहनाने भगूरच्या दिशेला निघाले होते. यावेळी हिंगणवेढे येथे भरधाव वेगाने आलेल्या एका मोठ्या अवजड मालवाहतूक वाहनाने मजुरांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघाताच्या घटनेनंतर आरडाओरड झाल्यानं आजूबाजूचे नागरिक तातडीने अपघातस्थळी पोहोचले. त्यांनी मोठ्या मालवाहतूक वाहनाच्या धक्क्यानं त्यांना जखमी झालेल्या मजुरांना तातडीने महापालिकेच्या नवीन बिटको रुग्णालयात दाखल करण्यात मदत केली. त्यासोबत खासगी वाहने मजुरांना Nashik रोड येथील नवीन बिटको रुग्णालयात दाखल करताना पाहायला मिळाले. यानंतर तातडीने त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. यावेळी 3 मजुरांची प्रकृती ही चिंताजनक होती. त्यापैकी 2 मजुरांचा जागीच मृत्यू झाल्याचं देखील यातून माहिती समोर येते. अजय गोटराम भांगरे, संजय राजाराम मोरे अशी मृत झालेल्या मजुरांची नावे आहेत. एका मजुराला पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उर्वरित मजुरांवर नवीन बिटको रुग्णालयात उपचार करण्यासाठी पाठवण्यात आले. यामध्ये समाधान भांगरे, अंकुश भांगरे, विक्रम गोटराम भांगरे, दौलत पिलाजी भांगरे, दौलत भांगरे, गणेश गारे, मलिक मोरे अशी या जखमींची नावे आहेत. दरम्यान अपघाताची घटना घडल्यानंतर मजुरांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली आहे. येथे मोठ्या प्रमाणात आरडाओरड सुरू होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघाताच्या घटनेची चौकशी केली असून अपघातात चूक कोणाची याविषयी पोलीस यंत्रणा आता शोध घेत आहे. दरम्यान शेतमजूर ठार झाल्याची बातमी Nashik रोड परिसरात ग्रामीण भागात समजताच हळहळ व्यक्त केली जाते.
आम्ही कामाला चाललो होतो गंगा पाडळीवरून भगूरला, तर LPवाल्याने धडकलं. तर आम्ही 8 जण होतो.
कोणत्या ठिकाणी धडक मारली? थोडं जोरात बोल ना.
हिंगणेडा पाशी.
गाडीत किती जण होते तुम्ही?
8 जण.
तुम्ही कशासाठी चालले होते?
कामाला, मजूर करा.
कुठे कामाला?
भगूरला.
काय नाव सांगतील जखमी?
अजय गोटराम भांगरे, विक्रम गोटराम भांगरे, मच्छिंदर बाळू जाधव, अंकुश काळू भांगरे,
बरं, ठीक आहे.
दौलत पिलाजी भांगरे, गणेश किरण गारे, मलिक.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.